नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग यांची मोठी ॲड सध्या निघालेली आहे. तर या ॲडसाठीचा सिलेबस काय आहे या पदांसाठीचा, तर याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. परिशिष्ट 3 नुसार अन्न नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभाग गट क संवर्ग सरळ सेवा भरती 2023, तर यांचा अभ्यासक्रमाचा तपशील इथे देण्यात आलेला आहे. पहिला आहे मराठी भाषा, 25 क्वेश्चन यावर असतील. सर्व सामान्य शब्दसंग्रह असेल, वाक्यरचना असेल, व्याकरण असेल, म्हणी व वाक्प्रचार यांचा अर्थ आणि उपयोग असेल, उतार्यावरील प्रश्नांची उत्तरे असतील, तर यावर क्वेश्चन्स तुम्हाला विचारले जातील. त्यानंतर इंग्रजी भाषा 25 क्वेश्चन असतील, त्यात vocabulary, sentence structure, grammar, use of idioms and phrases and their meanings, comprehensions of passage यावर तुम्हाला क्वेश्चन विचारले जातील. सामान्य ज्ञान 25 क्वेश्चन्स विचारले जातील. यात चालू घडामोडी, नागरिकशास्त्र, इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, त्याचबरोबर सामान्य विज्ञान, यात भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, प्राणीशास्त्र, झुलॉजी, बॉटनी, हायजीन, आरोग्यशास्त्र यावर क्वेश्चन विचारले जातील. पुढचं सेक्शन असेल बुद्धिमत्ता चाचणी व अंकगणित, 25 क्वेश्चन्स यावर असतील. बुद्धिमापन चाचणी यात उमेदवार किती लवकर अचूकपणे विचार करू शकतो हे आजमावण्यासाठीचे प्रश्न विचारले जातील. त्याचबरोबर अंकगणित असेल, ज्यात बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, दशांश, अपूर्णांक व टक्केवारी हे विविध सब्जेक्टवर क्वेश्चन्स इथे विचारले जाणार आहेत. सो रेग्युलर सब्जेक्ट आहे, ज्यांचं ग्रामर हे स्ट्रॉंग असेल ते विद्यार्थी यात चांगला स्कोअर करू शकतील. इंग्रजी आणि मराठी ग्रामर, सामान्य ज्ञानमध्ये खूप सब्जेक्ट येतात, त्यामुळे हे ब्रॉड सब्जेक्ट हा कन्सिडर केला जातो. पण 3 सेक्शनमध्ये ॲप्रॉक्सी तुम्हाला 60+ क्वेश्चन्स हे तुमचे राईट येणं गरजेचं आहे, तुम्हाला जर स्कोअर करायचा असेल तर. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती शेअर करा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.